पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah, Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण पाहणार आहोत, आम्ही स्वतःविषयी दुसऱ्याला परिचय देण्याची काही गरज नाही, कारण जे माझ्यावर प्रेम करतात त्यांना माझ्याविषयी माहितीच आहे आणि ते मला ओळखतात आणि मी कसाही असेल तर ते मला स्वीकार करतात आणि ते माझ्यावर प्रेम करतात. परंतु जे लोक माझ्यावर प्रेम करत नाही किंवा माझ्यासोबत बरोबर नाही आहेत किंवा काहीतरी माझा स्वभाव त्यांना आवडत नाही, त्या लोकांना मी कितीही माझ्याविषयी चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी ते विश्वास ठेवणार नाही. प्रियजनो, पुष्कळदा अशा प्रकारे आम्ही पाहतो समाजामध्ये लोक स्वतःविषयी काहीतरी मोठेपणा सांगण्याचा प्रयत्न करतात. मोठेपणा सांगून मी चांगला आहो किंवा मी मोठा आहो किंवा मी श्रीमंत आहो किंवा मी मोठा मानदार आहो, अशा प्रकारे आपल्या गोष्टीद्वारे आप सांगण्याचा प्रयत्न करतात. किंवा माझे नातेवाईक मोठे आहेत किंवा माझे दोस्त मोठे आहेत, माझा धंदा फार मोठा आहे, मी अशा प्रकारे आहो, मोठा आहो, अशा प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करतात. स्वतःची बढाई मारण्यासाठी प्रयत्न करतात. प्रियजन हो, त्या लोकांना सर्वजण ओळखतात की हा काय सांगत आहे, खरं सांगत आहे किंवा खोटं सांगत आहे. असंच प्रभू येशूच्या दृष्टांतामध्ये आम्हाला एक दृष्टांत आम्हाला पाहायला मिळते. एक परुशी आणि एक जकातदार, एक परुशी आणि एक जकातदार, दोघेही मंदिरामध्ये गेले. मंदिरात जाऊन परुषांनी समोर जाऊन मोठ्याने वर पाहून, परमेश्वराकडे पाहून, मंदिरामध्ये परमेश्वराला धावा करून म्हणत आहे, तो स्वतःविषयी सांगत आहे, तो म्हणत आहे, मी मी लुबाडणार नाही, मी अधर्मी नाही, मी व्यभिचारी नाही किंवा मी लोकांना फसवत नाही, मी आठवड्यातून दोनदा उपवास करतो, मी अशा प्रकारे मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत आहे आणि असं मला तू केल्याबद्दल देवा मी तुला धन्यवाद देतो. मी अशा प्रकारे वाईट काम करत नाही, मी चांगले काम करतो, मी दुसऱ्याला फसवत नाही, हे असं मला बनवल्याबद्दल मी तुला धन्यवाद देतो.
आणि जो जकातदार होता तो मागे उभे राहिला आणि त्यांनी मनामध्ये दुःख व्यक्त केलं आणि त्यांनी परमेश्वराकडे वर पाहून पाहण्यासाठी सुद्धा तो धजला नाही, त्याची हिंमत झाली नाही. आणि तो खाली पाहून म्हणत आहे, ऊर ठोकून म्हणत आहे, देवा माझ्यावर दया कर, देवा माझ्यावर दया कर. त्यांनी एवढीच प्रार्थना केली. प्रियजनो, परमे प्रार्थना दोघांनीही परमेश्वराकडे केली आणि या दोघांनाही परमेश्वर पाहत आहे. दोघा दोघांचीही प्रार्थना परमेश्वर पहिलंच जाणून आहे आणि पाहत आहे. तर याच्यामध्ये परमेश्वराला काय समजलं? एकाने बडाई मारलेली परमेश्वराला समजलं आणि एकाने स्वतःला विनम्र केलेला परमेश्वराला समजलं. प्रियजन हो, साहजिकच आम्हाला समजते की परमेश्वर आम्हा आमची विनम्र प्रार्थना, आम्ही विनम्रतेने स्वतःला लहान समजून देवाची दया मागणारी जी प्रार्थना करतो ती प्रार्थना परमेश्वर ऐकते. दुसरी प्रार्थना सुद्धा परमेश्वर ऐकतो, परंतु त्याची मोठेपणाचे मोबदला परमेश्वर त्याला देतो. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण प्रार्थना करत असताना आपण परमेश्वराकडे मी पापी आहो, मी परमेश्वराच्या समोर परमेश्वराकडे पाहण्यासाठी सुद्धा मी अयोग्य आहो, मला प्रभू माझ्यावर दया कर, माझ्यावर दया कर, माझ्यावर कृपा कर, अशा प्रकारे आम्ही प्रार्थना करावं. प्रियजन हो, पुष्कळदा आमच्या स्वभावाद्वारे आम्ही स्वतःचे मोठेपणा करण्यासाठी प्रयत्न करतो. प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला आम्हाला नम्रता शिकवण्यासाठी, आम्हाला नम्रता शिकवून, सहन करणे शिकवून, आम्ही लहानपण घेऊन आम्ही दुसऱ्या समोर स्वतः एक सेवक बनून जीवन जगण्यासाठी धडा शिकवण्यासाठी आमच्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आला. आम्ही लहान बनणे, स्वतःला लहान मानणे आणि तेव्हाच देवाची दया आमच्यावर होते. आणि आम्ही दया देवाला फक्त तोंडाने नाही तर आमच्या संपूर्ण जीवनाने, आमच्या स्वभावाने, आमच्या व्यवहाराने आम्ही परमेश्वराची दया मागलं पाहिजे. परमेश्वरा माझ्यावर दया कर, मी पापी आहो, मी टाकाऊ आहो, मी मी योग्यता योग्यतेचा नाही, माझी योग्यता नाही, अशा प्रकारे म्हणून आपण प्रार्थना करावं. फक्त तोंडाने नाही तर आमच्या स्वभावाने आम्ही दुसऱ्यासमोर दुसऱ्यासमोर व्यवहार करत असताना नम्रतेचा व्यवहार करावा. आणि नम्रतेचा व्यवहार करताना परमेश्वर आम्हाला पाहतो आणि परमेश्वर आम्हाला त्याचा मोबदला देतो. आम्हाला परमेश्वरानं बोलावलेलं आहे, परमेश्वर आम्हाला सर्व काही पुरवतो. परमेश्वराच्या कृपेनं आम्ही जीवन जगतो. परमेश्वराच्या दयेवर आम्ही अवलंबून राहिलं पाहिजे. आम्हाला परमेश्वराच्या दयेची गरज आहे. आमच्या आत्ता ह्या पृथ्वीवर जीवन जगत असताना परमेश्वराच्या दयेची गरज आहे. आम्ही मरण पावल्यानंतर सुद्धा आम्ही जेव्हा अधोलोकात जाऊ किंवा आम्ही शोकाग्नीमध्ये जाऊ, तेव्हासुद्धा आमच्यावर परमेश्वराची दया झाली पाहिजे. आमच्या पापाच्या खंडणीसाठी परमेश्वराच्या दयेची आम्हाला फार गरज आहे. आम्ही दयेच्या प्रार्थनेमध्ये आम्ही म्हणतो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ, अशा प्रकारे आम्ही म्हणतो आणि प्रभूकडे आम्ही प्रार्थना करतो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ प्रभू तुझ्या आमच्यावर आणि सर्व जगावर दया कर. अशा प्रकारे म्हणजे माझ्यावर दया झाली पाहिजे, सर्व जगावर दया झाली पाहिजे. आपण दयेसाठी आपण प्रार्थना करूया, देवाच्या कृपेसाठी प्रार्थना करूया आणि तशा प्रकारे आपण विनम्र जीवन जगण्यासाठी आम्ही प्रयत्न करूया.